नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेची मागची हिस्ट्री तुम्हाला एक 2 मिनटामध्ये समजून सांगतो. हा बाग आपण एक मागच्या महिन्यात मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये कट केलेला बाग आहे. याचे व्हिडिओ तुम्ही आधी पाहिलेले आहे. आता तुम्हाला बघा लक्षात येईल. हा बघा, हा कट आहे तो. हा कट आपण मारला होता. त्याच्यानंतर असे कट आपण मारले होते. जवळपास 6 फूट 7 फुटापर्यंत झाड आणलं होतं. आणि आता झाडांचा घेर बघा, एकदम एक्सलंट असं झालेलं आहे. त्याच्यामागे शेतकऱ्याची खूप चांगली खूप अशी मेहनत आहे बाग बनवण्यामध्ये. जवळपास <clears throat> 15 वर्षाचा बाग आहे. खूप जास्त मोठा झाला होता, हाईट वाढली होती, परत घेर हे सावली ऊन पडत नव्हतं बागेमध्ये. तर हे आता सगळं ऊन वगैरे पडतंय, हवा वारा सगळा चांगला होतोय. आणि ह्याच्यामध्ये आता बघा आपण आंबेबार धरला आहे. सेटिंग ह्याच्यात कंप्लीट झालेली. तर सेटिंग तुम्हाला दाखवतोय. बघा इथे फळ. तर अशा प्रकारे इथं सेटिंग झालेली आहे. हा बघा, अशी सेटिंग झालेली आहे. खूप सुंदर असा बाग फुटलेला आहे हा. याला आपण 1 डिसेंबरला पाणी फोडलं होतं. आता याला पूर्ण 2 महिने कंप्लीट व्हायला लागलेले आहे. तरी पण नवीन फुलं निघत आहे अजून, त्याचं आपल्याला काम नाही जास्त, पण ते पण आपल्याला सेटिंग परत परत होते. म्हणजे ह्या बागेचं असं झालं होतं की हा बाग चांगला फुटत नव्हता, बरं फुटला तरी त्याच्या साईज होत नव्हती. आणि कटिंग केल्यानंतर आपल्याला 2 फायदे असे झाले. ह्या झाडाची गर्दी कमी झाली, एक वर्ष त्याला गॅप भेटला. एक वर्ष कायचा, आपण फेब्रुवारीमध्ये कट केला, त्याच्यानंतर याला पाणी भरपूर दिलं, खत बेसल डोस सगळ्या गोष्टी केल्या. आणि त्याच्यामध्ये <clears throat> जूनला आपण बार फोडण्यासाठी काही प्रयत्न केलेला नाही. आणि नंतर आपण त्याला हत्तीबार फोडायला प्रयत्न केला होता एकदा, पण त्याचं तोही काही फुटलेला नाही. काही फळं लागले आहेत तसे हत्तीबारातले, जे की तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे जे फळ दिसते हे हत्तीबाराचे फळ आहे. असा क्वचित असा फुटला होता. नंतर आपण आंबेबाराला ट्राय केला, तर आंबेबार याच्यामध्ये भरपूर असा चांगला फुटलेला आहे. सेटिंग कंप्लीट झालेली आहे. म्हणजे आज तारीख आपण बघितली तर 28 जानेवारी तारीख आहे आणि सेटिंग कंप्लीट झाली आहे. म्हणजे आपण हा बाग हार्वेस्टिंगला ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये आपण प्लॅन करू शकतो. दुसरं, यांनी जे आता पाणी चाललं आहे खालून द्यायचं, ह्याच्यामुळं गवत पण येतं आहे. ठिबकच्या खाली तुम्ही गवत पाहू शकता. इथे तणनाशक मारून झालेलं आहे, गवत जळायला लागलेलं आहे. तर बरेच लोक म्हणतात की बाग फुटल्यानंतर तणनाशक मारू नये, बार गळतो, किंवा रोटा मारू नये, काकऱ्या मारू नये. तर त्या बाराचा आणि त्याचा काही संबंध नाही. तणनाशक हे स्वीप पॉवर, UPLचं स्वीप पॉवर येते, सॉलचं फेरिओ येते. तर हे जे तणनाशक आहे हे तुमच्या मुळ्यांना त्रास देत नाही किंवा वर झाडांना खोडाला त्रास देत नाही. गवत पण असं पूर्ण जळत नाही, पण आपलं एक त्याला अडकाव भेटून जातो, जे की तुम्ही बघू शकता जळालेलं गवत. यांनी खूप पातळ मारलेलं आहे, त्याच्यानुसार हे जळत आहे अजून. अशा प्रकारे गवत जळतं, झाडाला त्रास होत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी गवत जर होत असेल तर 100% अशा प्रकारे तुम्ही मारू शकता आणि झाडालाही त्रास होणार नाही आणि आपलं गवताचा नायनाट होईल. बाकी अजून काही याच्यामध्ये चेंजेस करायचे वाटल्यास याच्यामध्ये काय स्प्रे घ्यायला पाहिजे, इथून पुढं कुठले रोग येणार आहे, खताचं नियोजन कसं करायला पाहिजे, हे मी वेळच्या वेळी सांगत असतोच. काही मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. तर आपण आला आता 15 दिवसांनी बेसल डोस भरून घेणार आहे. आपण कुठलाही बार धरण्याच्या वेळेस पाणी सोडायच्या आधी बेसल डोस कधीच भरत नाही. त्याचं कारण असं की होतंय काय की बाग फुटणे हे बऱ्यापैकी निसर्गावर डिपेंड करते, झाडातल्या स्टोरेजवर डिपेंड करते. आणि आपण जर खत भरलं 25,000, 50,000, 30,000 अशा किमतीचं खत भरलं, पाणी दिलं आणि बाग क्वचित कमी फुटला किंवा बिलकुलच नाही फुटला तर आपली तिथे इन्व्हेस्टमेंट हे डेड होऊन जाते. म्हणजे आपल्याला झाडाला ते मिळते पण आपली इन्व्हेस्टमेंट तिथं फेल जाते, आपल्याला ते पैसे परत लवकर काढता येत नाही. अशा वेळेस काय आम्ही करतो की पाणी फोडायचं, बाग चांगला फोडायचा, कारण झाड हे ताकदीवर फुटणार आहे. झाडाची आधीची ताकद आहे त्याच्यावरच फुटणार आहे. ते आधी काय आपण जे खत टाकतोय बेसल डोस म्हटलं ते काय लगेच लागू होऊन त्याच्यामुळं बार नाही फुटत. बार फुटलेला पोसून निघण्यासाठी खत टाकावं लागते. तर आपल्याला याचा अंदाज पण लागून जातो की किती बाग आपला फुटला आहे, त्याच्यानुसार आपण किती खत टाकायला पाहिजे. तर त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे जर नियोजनबद्ध काम केलं तर खर्च वाढणार नाही, शेती परवडेल आणि परवडून एक भरघोस उत्पन्नाची हमी राहील. धन्यवाद.